नमस्कार मंडळी, Swami Jyotishमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गोकुळाष्टमीची पूजा कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर श्रीकृष्णाला या दिवशी ही एक वस्तू अर्पण करा, सर्व कष्ट दूर होतील. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सृष्टीचे पालनकर्ता श्रीहरी विष्णूचे आठवे अवतार प्रभू श्रीकृष्ण आहेत आणि श्रीकृष्णाच्या जन्मदिवशी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. कृष्णाबद्दल सांगायचे झाले तर त्यांनी आपल्या भूतलावर म्हणजे पृथ्वीवर एक साधारण माणसाचा जन्म घेतला आणि श्रीकृष्णाचा जन्म हे धर्माचे रक्षण करण्यासाठी झाला होता. त्यामुळे भारतामध्ये हजारो वर्षापासून गोकुळाष्टमी सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गोकुळाष्टमी भारतामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने श्रीकृष्णाचे पूजन केले जाते. काही ठिकाणी भक्ती संगीत गायले जातात तर काही ठिकाणी कृष्णाच्या मूर्तीला दही दुधाचा अभिषेक केला जातो. तर मंडळी, श्रीकृष्णाचा जन्मदिवस श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत झाला, म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. अष्टमीच्या दिवशी काही लोक व्रतसुद्धा करतात. या दिवशी एकभुक्त राहून पांढऱ्या तिळाचे कल्प अंगाला लावून स्नान करतात. व्रताचा संकल्प करून देवघर फुलांनी सजवतात. अष्टमीच्या दिवशी देवालाही फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, भिजवलेल्या डाळी, साखर व फळाच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला होय. तर मंडळी, श्रीकृष्णाला काला खूप आवडत असे असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर काला तयार करत असत व वाटून खात असत आणि हे मिश्रण पौष्टिक आहार सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच गोकुळाष्टमीचे महत्त्व खूप जास्त आहे. कोकणात व महाराष्ट्रात उत्सवानिमित्ताने दही काला केला जातो. या ठिकाणी दही हंड्या फोडले जातात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री मथुरा नगरीमध्ये श्रीकृष्ण भगवान यांनी पृथ्वीवर जन्म घेतला. ज्या वेळेस मथुरेमध्ये जन्म झाला होता त्यावेळेस मथुरेमधील राजा अत्याचारी कंस याला प्रजा कंटाळली होती. तो प्रजेवर असह्य यातना आणि जुलूम करत असे.
यामुळे तेथील प्रजा खूप दुःखी होती. या लोकांना अत्याचारी कंसापासून मुक्ती देण्यासाठी भगवान कृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला. संपूर्ण भारतात हा उत्सव आनंदाने साजरा केला जातो. त्याचबरोबर परदेशी राहणाऱ्या भारतीय लोकांमध्ये सुद्धा गोकुळाष्टमी खूप धूमधडाक्यात साजरी केली जाते. तर मंडळी, घरामध्ये गोकुळाष्टमीची पूजा कशी करावी याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. प्रथम एक चौरंग मांडावा, त्यावर एक सुंदर आसन टाकावे. त्यानंतर चौरंगावर आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. दिव्याची विधिवत पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता व फुलं वाहायची आहेत. त्यानंतर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. गणपतीचा अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक करून आपण गणपतीची चौरंगावर स्थापना करणार आहोत. गणपतीला हळदी कुंकू व्हायचे आहे, गणपतीला अक्षता व्हायचा आहे. त्याचबरोबर गणपतीला फूल वाहून धूप सुद्धा दाखवायचा आहे. त्यानंतर आपण श्रीकृष्णाला स्नान घालणार आहोत. प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर फुलाचे आसन तयार करायचे आहे. आसन तयार केलेले आहे. आपण श्रीकृष्णाला अंघोळ घालणार आहोत. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झालेला असल्यामुळे या दिवशी श्रीकृष्णाचे खूप लाड करायचे आहेत. श्रीकृष्णाला उटणं लावून या दिवशी स्नान घातलं जातं. इथे मी तिळाचं उटणं तयार केलेलं आहे. तर श्रीकृष्णाला तिळाचं उटणं लावून आपण स्नान घालणार आहोत. तर मंडळी, श्रीकृष्णाला उटणं लावून झालेलं आहे. त्यानंतर श्रीकृष्णाला शुद्ध जलाने आंघोळ घालायची आहे. त्यानंतर पंचामृताने आंघोळ घालायची आहे. त्यानंतर श्रीकृष्णाला चंदन आणि अत्तराने स्नान घालणार आहोत. चंदन अत्तराचे स्नान घातल्यानंतर आपण शुद्ध जलाने स्नान घालणार आहोत. आपल्या बाळकृष्णाला स्नान घालून झालेलं आहे. आपण आता स्वच्छ कपड्याने बाळकृष्णाला पुसून घेणार आहोत. आपल्या बाळकृष्णाला साज श्रृंगार करायचा आहे. बाळकृष्णाला आपण कपडे घालत आहोत. गळ्यात मोत्याचा हार घालायचा आहे. त्यानंतर इथे मी एक चौरंग मांडलेला आहे, त्यावर सुंदर असं आसन टाकलेलं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची आपण स्थापना करणार आहोत. तर मंडळी, या दिवशी पिंपळाच्या पानावर बाळकृष्णाची स्थापना करण्याचा मान असतो. पिंपळाच्या पानावर थोड्याशा अक्षदा मांडून त्यावर बाळकृष्णाची स्थापना करावी. त्यानंतर बाळकृष्णाला अत्तर लावायचे आहे. त्यानंतर चंदनाचा तिलक करायचा आहे. हळदी कुंकू लावायचे आहे. अक्षदांचा वर्षाव सुद्धा करायचा आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीकृष्णाला या दिवशी तुळशीपत्र अर्पण केलं जातं. याचे महत्त्व आहे. तुळशीपत्र आपण श्रीकृष्णाला अर्पण करत आहोत. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. फुलांनी अशी सजावट करायची आहे. श्रीकृष्णाला पिवळी फुलं खूप आवडतात, म्हणून या दिवशी पिवळ्या फुलाचा मान असतो, म्हणून पिवळ्या फुलांनी सजावट करावी. श्रीकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं. श्रीकृष्णाला गाय खूप प्रिय आहे, म्हणून आपण गाय वासराची सुद्धा इथे स्थापना करणार आहोत. अशा प्रकारे गाय वासराची आपण चौरंगावर स्थापना करणार आहोत. गाय वासराची आपण विधिवत पूजा करणार आहोत. हळदी कुंकू व अक्षता वाहून, फुले वाहून गाय वासराची आपण पूजा करणार आहोत. अशा प्रकारे विधिवत आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर रात्री बाराच्या नंतर श्रीकृष्णाचा जन्म होतो. त्यावेळी श्रीकृष्णाला पाळण्यात बसवून झोका दिला जातो. अशा प्रकारे चौरंगावर पाळणा ठेवून आपण पाळण्याची पूजा करावी. त्यानंतर पाळण्याची अशा प्रकारे सजावट करावी. पाळण्यामध्ये फुलाचे आसन तयार करायचे आहे. त्यामध्ये श्रीकृष्णाला बसवायचे आहे. श्रीकृष्णाचा जो आपण साज केलेला आहे तो सुद्धा आपण पाळण्यात ठेवणार आहोत. तुळशीपत्र सुद्धा आपण श्रीकृष्णाला अर्पण केलेलं आहे, ते सुद्धा आपण पाळण्यात ठेवायचं आहे. श्रीकृष्णाला अशा प्रकारे झोका द्यायचा आहे. श्रीकृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे. जर आपणास पाळणा येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरून सुद्धा ऐकू शकता किंवा म्हणू शकता. घरातील सर्व सदस्यांनी मिळून श्रीकृष्णाचा पाळणा साजरा करावा. श्रीकृष्णाची नंतर आरती सुद्धा करावी. या दिवशी महानैवेद्य म्हणून गोपाळकाला केला जातो. त्यामध्ये पोहे, ज्वारीच्या लाह्या इत्यादी वस्तू घालून गोपाळकाला तयार केला जातो. त्याचबरोबर पंचामृताचा सुद्धा आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर सुंठवडा सुद्धा आपण या दिवशी भगवान श्रीकृष्णाला अर्पण करणार आहोत. सुकामेवा सुद्धा ठेवलेला आहे, त्याचबरोबर पाणी सुद्धा ठेवलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी लोणी व साखर मिक्स करून श्रीकृष्णाला अर्पण केले जाते. याचे महत्त्व आहे. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.